माननीय विजयराव दादा डोंगरे यांचा उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश. राष्ट्रवादीच्या पक्ष भविष्यामुळे लोकशाही परिवाराला मिळणार मोहोळ तालुक्यात अधिक ताकद. मोहोळ तालुक्याचे नेते माननीय विजयराव दादा डोंगरे यांचा उद्या दिनांक तेरा जानेवारी रोजी शेटफळ येथील सिद्धेश्वर मंदिराजवळ प्रांगणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर पक्षप्रवेश होत असून या सदर कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. यावेळी मोहोळ तालुक्याचे ज्येष्ठ नेते मनोहर भाऊ डोंगरे, ज्येष्ठ नेते बळीराम काका साठे, मोहोळचे आमदार राजाभाऊ खरे, जिल्हाध्यक्ष उमेश दादा पाटील, माजी आमदार संजय मामा शिंदे, याचबरोबर धवलसिंग मोहिते पाटील, सहकार शिरोमणी चेअरमॅन कल्याणराव काळे याबरोबरच अनेक सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील अनेक नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे काय घोषणा करतात व विजयराव दादा डोंगरे यांच्या खांद्यावर कोणती जबाबदारी देतात हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. हा पक्षप्रवेश सोहळा मोहोळ तालुक्यातील शेटफळ येथील सिद्धेश्वर मंदिराच्या प्रांगणामध्ये सकाळी ठीक दहा वाजता होणार आहे. यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळी विजयराज दादा डोंगरे मित्र परिवार व संयोजकाच्या वतीने करण्यात आले आहे.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.